श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा काय होतं की आजचा दिवस खूप छान चाललेला आहे, आज मुलाचा बड्डे झाला किंवा आज नवीन ओपनिंग वगैरे केलं, खूप छान चाललेलं आहे, खूप लोक आली गेली किंवा घरी काहीतरी प्रोग्राम होता, तुमचे ॲनिव्हर्सरीची पार्टी म्हणा किंवा कोणताही प्रोग्राम तुमच्या घरी होता किंवा ओपनिंग होतं कसलं, खूप छान आजचा दिवस गेला. अगदी आठ दिवस पुढचे खूप छान गेले. पण अचानकपणे असं घडतं की इतकं छान चाललेलं असताना असं वाटतं की कुणाची तरी आपल्या परपंचाला किंवा आपल्या घराला किंवा आपल्या धंदापणाला नजर लागली. कारण आठ दिवस खूप छान चालू होतं, पण अचानकपणे काय झालं, कुणाची तरी नजर लागली किंवा काहीतरी काळी बाधा आपल्याला हे करून गेलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये काहीतरी असा प्रॉब्लेम झाला आहे किंवा आपल्या घराला कोणतरी काहीतरी बाधा केली आहे किंवा वाईट शक्ती कोणती तरी आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे किंवा भरभरून अशी निगेटिव्हिटी आपल्या घरात आलेली. असे एक ना अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये येतात. पण या विचारांवरती किंवा हे जे काही घडत आहे या सर्वावरती काय उपाय करावा हे आपल्याला काही समजत नाही. तर यासाठीच मी तुम्हाला आज एक छान असा उपाय सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा असा आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या घराला कसलीही नजरदोष किंवा कसलीही बाधा असो ती जरी लागली असेल किंवा कोणतीही वास्तुदोष लागलेला असेल किंवा कोणतीही वाईट शक्ती तुमच्याबरोबर प्रवेश करून आलेली असेल किंवा कुणाचीही नजर लागली असेल तर ती राहणार नाही. तुमच्या तुम्हाला धंद्या पाण्यामध्ये बरकत येईल. त्याचप्रमाणे तुमच्या नवरा बायकोमध्ये वाद होत असतील, तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, घर पूर्ण निरुत्साही वाटत असेल, घरामध्ये आनंदच वाटत नसेल, अगदी घरामध्ये इतकी चिडचिड होत असती की असं वाटतं की बस आता किती वेळचं हे सहन करायचं, यापेक्षा कुठेतरी लांब जाऊन शांत बसावं असं वाटतं. तर हे होऊ नये, घर अगदी म्हणजे म्हणतात ना गोकुळासारखं राहावं, गोकुळासारखा आनंद घरामध्ये राहावा, तर यासाठी हा उपाय सांगणार आहे. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं आधी सांगते साहित्य काय काय लागणार आहे. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे साहित्य. साहित्य लागणार आहे चिंच. चिंच पहा सहजरित्या बाजारामध्ये आपल्याला मिळून जाते किंवा आपल्या घरामध्ये स्टोअर करून आपण ठेवतोच. पण बहुतेक वेळा काय होतं, आपण ज्यावेळेस घरामध्ये स्टोअर करून चिंच ठेवतो तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीची ठेवतो, म्हणजे मी पण ठेवलेले आहे, त्यामध्ये चिंचुके वगैरे हे जे काय आहे ते आपण काढून ठेवतो. तर अशा पद्धतीची चिंच घेतलेली चालणार नाही किंवा जे चिंचेचे गोळे वगैरे येतात किंवा ही जी चिंच असते याचेच आपण असे गोळे करून ठेवतो. पहा चिंचुके काढून हे गोळे करून ठेवतो, हे असे गोळे, हे असे गोळेही चालणार नाही. तर आपल्याला लागणार आहे चिंच. चिंच कशी लागणार आहे, अशी काळ्या प्रकार काळ्या पद्धतीची चिंच लागणार आहे आणि ह्या चिंचेमध्ये चिंचोका आहे, तर अशी चिंचोका असलेली चिंच आपल्याला लागणार आहे. एक एक बुटूक, आमच्याकडे बुटूक म्हणतात, ही एक एक फोड एक चिंचोका एक बुटूक असं आमच्याकडे म्हणलं जातं, बुटूक म्हणतात.
तर असे आपल्याला चार बुटकं लागणार आहेत चिंचेची, किंवा एक आकडा असेल तर सॉरी एक आकडा असेल तर त्याची चार बुटकं राहत नाही हातावर असं दाखवते. चार बुटकं तुम्हाला करून घ्यायचे आहेत असं, म्हणजे एक एक तुकडा तुम्हाला काय करायचा आहे करून घ्यायचा आहे असं चिंचेचं. हे पहा, हे मी चार तुकडे करून घेतले. अशा प्रकारे तुम्हाला चार तुकडे करून घ्यायचे. चिंचोका काढायचा नाही, पुन्हा सांगते. आणि चिंच शक्यतो जेवढी जुनी असेल ना ती चिंच घ्या. आपल्याकडे स्टोअर केलेली असते पहा, फ्रीजमध्ये वगैरे आपण ठेवलेली असते. भरपूर काळी अशी चिंच घ्यायची, म्हणजे जुनी चिंच घ्यायची. आत्ताचीच काढलेली चिंच नका घेऊ, जुनी घेतली तर जास्त इफेक्टिव्ह होतं, कारण गुणकारी असते म्हणून. त्याचप्रकारे आपल्याला पूजेच्या साहित्याच्या दुकानात किंवा किराणा मालाच्या दुकानातही मिळून जाईल. फक्त चिंचोका काढलेले आणू नका, चिंचोका असणारी चिंच आणा. आणि ती चिंच आणल्याच्या नंतर ना पहा, याच्यामध्ये चिंचेमध्ये पण भरपूर प्रका प्रकार असतात. एक ही चिंच असते, यापेक्षा एक काळी येते आणि यापेक्षा भुरकी येते. ती भुरकी चिंच नाही घ्यायची, ही चिंच जरी घेतली तरी चालेल, किंवा जी अति काळी भेटली तर तीही चालेल, काही हरकत नाही. ती चिंच घ्या. तसं एक एक बुटूक पुन्हा सांगते, तयार करून म्हणजे तोडून घ्या. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे अभीर. पहा, काळं अभीर जे भेटतं, काळं अभीर पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळतं, काळं अभीर त्यांना म्हणायचं, ते लागणार आहे. आणि लागणार आहे कापूर. कापूर कोणताही चालेल, भीमसेन कापूर असेल तर नेहमीच सांगते अतिशय उत्तम, साधा असेल तरीही चालेल, कारण कापरामध्ये निगेटिव्हिटी, काळी बाधा दूर करण्याची शक्ती शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये असते. कापरामध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची, लक्ष्मीमातेला प्रसन्न करण्याची ताकद जास्त असते. आणि ही जी चिंच आहे, चिंचेमध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही आपण हे असे म्हणजे तांत्रिक उपाय वगैरे करतो किंवा जे काही आपण नजरदोष म्हणा किंवा वाईट बाधा वगैरे दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो त्याच्यामध्ये चिंच आणि चि चिंचेमध्ये जो चिंचोका आहे हे अतिशय महत्त्वाचे आणि खूप गुणकारी आहे. तांत्रिक जे काही उपाय केले जातात त्याच्यामध्ये चिंचेला आणि चिंचेमधल्या चिंचोक्याला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे काळी बाधा दूर करण्यासाठी, नजरदोष दूर दूर करण्यासाठी, घरामध्ये कोणतेही वास्तुदोष असो, कितीही निगेटिव्हिटी नकारात्मकता असो ते दूर करण्यासाठी, अवलक्ष्मी घालवण्यासाठी, त्याचप्रकारे एखाद्या व्यक्तीला वशीकरण जर करायचं असेल तरी वशीकरणाच्या उपायामध्ये सुद्धा चिंच आणि चिंचोक्याचा उपाय केला जातो. म्हणून आपल्याला काळी चिंच चिंचोक्यासहित आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक काळा कपडा. काळा कपडा म्हणजे अगदी छोट्या छोट्या एवढला जरी भेटला ना, एक ब्लाऊज पीस असेल तर तो छोटा छोटा कट करायचा, त्याचे आपल्याला एवढाच चौकोनी आपल्या तळहाता इतकाच कपडा लागणार आहे. कारण काय करायचं आहे, आपल्याला पोटली तयार करायची आहे त्याची, म्हणून छोटासा काळा कपडा लागणार आहे. तर त्याचे चार तुकडे लागणार आहेत, चार चिंचोक्याची बुटके किंवा तुकडे आणि चारच तुम्हाला काळे काळ्या रंगाच्या कपड्याचे चार तुकडे लागणार आहे. एवढं झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय जो करायचा आहे हा उपाय तुम्ही शनिवारी करू शकता किंवा महिन्यातील अमावस्येला जरी केला तरीही चालतं, काही हरकत नाही. जर समजा तुम्हाला शनिवारी करणं शक्य नसेल तर तुम्ही अमावस्येला करू शकता. पहा, अमावस्या महिन्यातून एकदा येते, ते एकदा जरी उपाय केला तरीही हरकत नाही. किंवा तुम्ही शनिवार महिन्यामध्ये तीन येतात, चार येतात, तर तुम्ही शनिवारी जरी केला तरीही चालेल. उपाय किती वेळा करायचा तर जोपर्यंत तुम्हाला पुढं सांगणार आहे किती दिवस करायचा, कधी करायचा, काय करायचा हे तर सांगितलं, मग किती दिवस करायचा हे पुढे सांगणार आहे. सर्वप्रथम उपाय कसा करायचा तर तुम्हाला पहा, तुम्हाला हा जो उपाय आहे हा प्रदोष काळामध्ये करायचा आहे. समजा मी आमुष्याचं सांगते कारण आमुष्याला खूप गुणकारी असतं, शनिवारी जरी केला तरीही चालतं, पण प्रदोष काळामध्ये करायचा. प्रदोष काळ म्हणजे सहाच्या नंतर आणि रात्रीच्या बाराच्या आधीचा जो काळ आहे त्याला प्रदोष काळ म्हणतो आपण. ह्या कालावधीत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, त्यानंतर ना एक आसन टाकून देवघराच्या समोर बसायचं. बसल्याच्या नंतर ना हे सर्व साहित्य घ्यायचं, धूप दीप अगरबत्ती लावायचं, ह्या साहित्याला ओवाळून वगैरे घ्यायचं. त्यानंतर ना हे जे हे जे तुकडे मी तुम्हाला सांगितले याचं होता होईल तसं जर गोल आकार जर झाला तर ठीक आहे, नाही झाला तरी हरकत नाही. हे जे तुकडे आहेत, हे चार हे तुकडे जे आहेत, हे दोन दोन घेते हां हातामध्ये, हे जे चार तुकडे आहेत ते तुम्हाला तुमच्या घराच्या चार कोपऱ्यांमध्ये ठेवून द्यायचे आहे. तुमच्या घराचे जे चार कोपरे आहेत त्या चारही कोपऱ्यांमध्ये हे तुकडे ठेवून द्यायचे. एका प्लेट, एक प्लेट घ्या खाली किंवा छोट्या छोट्या ज्या मातीच्या पंत्या आहेत त्या घेतल्या तरीही चालेल. मातीची पंती घ्या, त्याच्यावर थोडं तांदूळ टाका, नाही तांदूळ टाकलं नाही तर पंतीमध्ये ठेवून दिलं तरीही चालेल, ठेवून द्यायचं. त्यानंतर ना प्रत्येक कोपऱ्यामध्ये जायचं, कोपऱ्यामध्ये जाऊन थोडं थोडं अगदी नकळत असं ते काळं अभीर घ्यायचं आणि प्रत्येक तुकड्यावरती आपण हळदी कुंकू कसं एकदम थोडंसं टाकतो असं ते काळं अबीर एकदम थोडं थोडं ह्या चिंचोक्याच्या तुकड्यांवरती तुम्हाला टाकून द्यायचं. हे टाकल्याच्या नंतर ना तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यापासून सुरुवात करायची. पहिल्यांदा पूर्व कोपऱ्यामध्ये जा, पूर्व कोपऱ्यामध्ये जायचं. तिथं गेल्याच्यानंतर एक कापडाची वडी जी आहे ती तुम्हाला या चिंचेच्या तुकड्यावर बरोबर वरती ठेवायची. वरती ठेवल्याच्या नंतर ना तो जो कापूर आहे तो तुम्हाला माचीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्याच्या नंतर ना काळभैरव अष्टक जे आहे ते तुम्हाला त्या कोपऱ्यामध्ये एक आसन टाकायचं आणि आसन टाकून तिथे एकदा काळभैरव अष्टक म्हणायचं आहे. तिथला काळभैरव अष्टक म्हणून झाल्याच्या नंतर लगेच तिथनं उठायचं, दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जा, दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जायचं म्हणजे पश्चिम कोपऱ्यामध्ये जा, पश्चिम कोपऱ्यामध्ये जायचं. तिथं गेल्याच्या नंतर ना पुन्हा तेच आसन घेतलं ना पूर्व कोपऱ्यातलं तरी चालेल, आसन घ्यायचं, आसन टाकायचं, आसनावरती बसायचं, पुन्हा कापूर ठेवायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि पुन्हा काळभैरव अष्टकाचं अष्टकमचं एकदा पठण करायचं. हे झाल्याच्यानंतर परत आग्नेय कोपऱ्यामध्ये जा, आग्नेय कोपऱ्यामध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही पुन्हा एक कापराची वडी ठेवा त्या चिंचोकेच्या हे जे तुकडा आहे या तुकड्यावरतीच ठेवायची, हां खाली नाही ठेवायची, चिंचोक्याच्या तुकड्यावरती ठेवा, प्रज्वलित करा आणि एकदा काळभैरव अष्टक म्हणा. ते म्हणून झाल्याच्यानंतर पुन्हा आसन उचलायचं, ईशान्य कोपऱ्यात जा, ईशान्य कोपऱ्यातही पुन्हा एक कापराचा तुकडा ठेवा चिंचेच्या तुकड्यावरती, प्रज्वलित करा आणि एकदा काळभैरव अष्टक म्हणा.
हे म्हणून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ज्या मी तुम्हाला काळ्या रंगाचा कपडा सांगितला तो काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा. तो कपडा घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, ही जी चिंच आहे पहा, कापूर भिजलेला असणार, चिंच काही पूर्ण जळणार नाही, का तर चिंच ओली असते त्याच्यामुळे ती जळत नाही, जरी थोडीफार जळेल तरी हरकत नाही. ती चिंच घ्यायची, त्या कपड्यामध्ये ठेवायची. म्हणजे आता माझी सफेद ओढणी म्हणून हे करते, तर अशी अशा प्रकारे काळ्या याच्यामध्ये ठेवायची आणि त्याची एक तुम्हाला अशी छोटीशी काय करून घ्यायची, पोटली तयार करायची. सफेद कपडा नाही घ्यायचा हा, आता मी ओढणी पांढऱ्या रंगाची होती म्हणून फक्त दाखवलं. काळ्या रंगाचाच कपडा घ्या, काळ्या रंगाच्या कपड्यामध्येच तुम्हाला तो चिंच ती चिंच चिंचोक्या सेत घेऊन अशा प्रकारे एक काय करायची आहे, पोटली तयार करायची आहे. ती एक पोटली तयार करायची. त्याच्यानंतर बाकीचे उरलेले जे तीन चिंचेचे तुकडे आहेत त्यांचे पण तीन त्या पोटल्या तयार करून घ्यायच्या. अशा चार पोटल्या तुमच्या तयार होतील. या चार पोटल्या तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यातील एक जी पोटली आहे तुम्ही जिथे झोपता बेडवर झोपत असाल तर तुमच्या गादीच्या खाली एक पोटली ठेवून द्या किंवा तुमच्या पिलो कवरमध्ये जरी ठेवून दिली तरी चालेल. खाली झोपताय तर रोज उशामध्ये घेऊन झोपले तरीही चालेल. दुसरी जी पोटली आहे ती पहा, जर मिस्टरांसाठी उपाय करत असाल, मिस्टर वाईट व्यसनाला वगैरे लागलेले आहेत किंवा त्यांना नको ती व्यसनं लागली आहेत किंवा कामधंद्यात प्रगती नाही, तर त्यांच्यासाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर ती दुसरी पोटली जी आहे ही मिस्टरांच्या पर्समध्ये जरी तुम्ही ठेवून दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. तिसरी जी पोटली आहे ती तुमच्या जो घरातला घरातली जी तिजोरी आहे किंवा घरातला जो म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पैसा वगैरे ठेवता त्या ठिकाणी जरी ठेवून दिली तरीही चालेल किंवा तुम्ही ती एक दरवाजा, मुख्य जो तुमचा दरवाजा आहे मुख्य दरवाजाच्या ठिकाणी जरी ती पोटली अडकवून दिली तरीही चालेल. जी चौथी पोटली आहे ती चौथी पोटली जर तुमचा स्वतःचा व्यवसाय वगैरे जर असेल आणि तिथे जर धंदापाणी जर कमी होताना तुम्हाला दिसत असेल तर धंद्यापानामध्ये बरकत येण्यासाठी तुम्ही धंद्याच्या ठिकाणी सुद्धा ती चौथी पोटली त्या गल्ल्यामध्ये ठेवून देऊ शकता किंवा त्या धंद्याच्या ठिकाणी समजा तुमचं हॉटेल आहे तर हॉटेलच्या मुख्य दरवाजालाही तुम्ही ही पोटली अडकून देऊ शकता. आता ही पोटली बदलायची कधी, तर ही पोटली तुम्हाला ह्या वेळेस बदलायची ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता मला पुन्हा पहिल्यासारखे प्रॉब्लेम यायला सुरुवात झालेली आहे, पुन्हा माझी माझे पती वाईट व्यसनाकडे चाललेत, माझं काहीच ऐकत नाही, मला घरामध्ये इज्जतच देत नाही किंवा चार चौघांमध्ये मला कंटिन्यू म्हणजे नाही का असं म्हणजे हिंतेची वागणूक वगैरे देतात किंवा तुमचा जो धंदा आहे धंदा स्थिर नाही आहे किंवा धंद्यामध्ये पुन्हा अधोगती होताना तुम्हाला दिसते, घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होत नाही आहे, घरामध्ये पुन्हा चिडचिड आजारपणा चालू झाल्यात असं वाटत असेल तर तुम्ही ह्या चारही पोटल्या काढून तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिला तरीही चालतील. पुन्हा नवीन प्रकारे चिंच घ्यायची, चिंच घेऊन पुन्हा नवीन प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे तरीही चालून जाईल. किंवा तुम्ही प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही आठवड्याची जे शनिवार येतात शनिवारी जरी हे उपाय केले तरीही चालून जाईल. फक्त ज्यावेळेस मासिक धर्म सूतक आणि विटाळ असेल त्यावेळेस ही सेवा करता करायचं तेवढं हे करा, सोडून द्या. त्यावेळेस ही सेवा करू नका किंवा हा उपाय करू नका. ज्यावेळेस सूतक विटाळ मासिक धर्म नसेल त्यावेळेस हे करा. आणि समजा एखादी लेडीज स्वतःसाठी करत असेल आणि ती पोटली तिने स्वतःच्या पर्समध्ये जर ठेवली असेल तर ज्यावेळेस तिचा मासिक धर्म होऊन जाईल तर त्यावेळेस तिने ती पोटली निर्माल्यामध्ये टाकून द्यायची का पाण्यामध्ये सोडून द्यायची. पुन्हा पुढच्या अमावस्येला किंवा शनिवारी पुन्हा हा उपाय करायचा आणि नंतर मग ती पोटली स्वतःच्या जवळ ठेवली तरीही चालेल, तरच तिचा इफेक्ट जाणवणार आहे. पुन्हा सांगते, नाहीतर आपलं काय होतं, आपण उपाय करतो, आपल्याला सूतक होऊन जातं, विटाळ होऊन जातो, मासिक धर्म येऊन जातो, तरी आपण तीच पोटली ठेवतो. म्हणजे समजा आज उपाय केला आपण, उद्या आपल्याला पिरियड्स आल्या किंवा परवा आपल्याला सूतक पडलं आणि आपण म्हणणार का रे बाबा मी एवढा उपाय केला पण मला इफेक्टच नाही. पण हे जे काही तुमच्या म्हणजे मास म्हणजे नैसर्गिकपणे हे जे काही संकट तुमच्यावरती आलेले आहेत त्यामुळे ते उपाय तुमचे लागू तुम्हाला पडणार नाहीत. म्हणून तुम्हाला हे जे उपाय करायचे आहेत हे उपाय काय करायचे करताना एवढं लक्ष ठेवायचं, ज्यावेळेस मासिक धर्म पिरियड्स वगैरे आलेला असेल त्या पोटल्या घ्यायच्या, नंतर तुमचे पाच सात दिवस दहा बारा दिवस झाल्याच्या नंतर पाण्यात सोडून द्यायच्या आणि पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. पहा, नेहमी कोणताही उपाय करताना कर्म हे आपल्याला करावे लागतात, कामही आपल्याला चुकणार नाही. कामं करूनच आपल्याला हे उपाय करायचे असतात, कारण कर्माबरोबर नशिबाची साथ भेटावी, आपल्या घराला जे काही वाईट दोष नजर दोष वगैरे लागलेले आहेत ते दूर व्हावेत. हे पहा, कळत न कळत आपलेही आपली ही नजर आपल्या घराला लागते, कारण आपण म्हणतो वा माझा म्हणजे जोडीदार किती छान आहे, माझं घर किती सुखाचं, आपलीही नजर लागते, कारण आपलं काही इंटेन्शन नसतं पण कळत न कळत ते होऊन जातं. म्हणून हे सर्व होऊ नये, घरामध्ये प्रसन्नतेचे गोकुळासारखं आनंदाचं वातावरण राहावं म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहे. पहा, उपाय अतिशय साधा सोपा आहे, उपाय कोणीही घरामध्ये करू शकतो, काहीही हरकत नाही, करू शकता. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. कोणताही उपाय करताना लगेच त्याची प्रचिती येईल असं नाही, काहींना लगेच प्रचिती येते, काहींना वेळ अवधी लागतो, कारण प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात. म्हणून उपाय जे काही उपाय सेवा करतो त्याची प्रचिती यायला, त्याचा अनुभव यायला काहींना वेळ लागतो, पण काहींना लगेच येतो. पण मनामध्ये भाव ठेवा, स्वामी आई ज्या वेळेस देईन त्यावेळेस भरभरून देईन. म्हणून सांगते की मनामध्ये विश्वास ठेवून करा, कर्म आपले करत चला, निश्चित आपलं सर्व काही छानच होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.